achalpur paratwada शहरासह संपूर्ण तालुक्यात अकरा जून रोजी दुपारी अडीच ते तीन वाजताच्या सुमारास अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाट मुसळधार पावसाने जोरदार हजेरी लावली. अवघ्या काही मिनिटातच झालेल्या या पावसामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. शहरातील तसेच ग्रामीण भागातील काही भागात मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. paratwada शहरातील चांदूर बाजार नाका, तारानगर, amravati रोड परिसरात सुसाट वाऱ्यांमुळे विद्युत खांब कोसळले. परिणामी संपूर्ण परिसराचा वीज पुरवठा खंडित झाला. या दुर्घटनेत एक झाड थेट रस्त्यावर उभ्या असलेल्या ट्रकवर कोसळले. मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र कोसळलेल्या खांबामुळे व झाडांमुळे मुख्य रस्त्यावर अडथळे निर्माण झाले. वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. प्रशासनाकडून युद्ध पातळीवर रस्ता मोकळा कर करण्यात आला. आझादनगर परिसरातही झाड कोसळल्याने एका घराचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे achalpur तालुक्यातील एक शेतकरी महिलेच्या शेतातील पपई पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर काही ठिकाणी दुकाने व घरांमध्ये पाणी शिरल्याने आर्थिक नुकसान झाले. डॉक्टर लामखडे यांच्या हॉस्पिटल नजीक असलेल्या शिंद बँकेजवळ महाकाय वृक्ष कोसळले. काही दुचाकींचे नुकसान झाले, मात्र कुठलीही प्राणहानी झाली नाही. संत्रा बागांमध्ये आलेल्या आंबे बहाराचे संत्रा फळे तसेच केळी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ग्रामीण भागात हरम, खांजमानगर, भिलोना, चमक, सुरवाळा, धोतरखेडा, धामणगाव, एकलासपूर, चौसाळा या गावातही वादळी पावसाचा फटका केळी बागा, भाजीपाला व संत्रा पिकाला बसला आहे. शासनाने तात्काळ या शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी केल्या जात आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, paratwada.
Audio Jungle.